नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण आलो आहे नांदगाव खंडेश्वरमध्ये. नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी खरेदी विक्री अंतर्गत नाफेडला सुरुवात झालेली आहे आणि या नाफेडला सुरुवात झाली असत्या हेच ते हेच ते ठिकाण आहे शासकीय धान्य गोदाम नांदगाव खंडेश्वर. या ठिकाणी नाफेडची खरेदी सुरू झालेली आहे आणि नाफेडची खरेदी सुरू झाली असत्या झाली असता या ठिकाणी शेतकऱ्यांनी माल विक्रीकरता सुद्धा आणलेला आहे. आपण बघू शकतो हा संपूर्ण माल शेतकऱ्यांनी विक्रीकरता आणलेला आहे. आतापर्यंत एकोणीसशे पोते माल खरेदी नाफेडने खरेदी केलेला आहे अशी माहितीसुद्धा आम्हाला प्राप्त झालेली आहे. पण नांदगाव खंडेश्वर शहर व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मध्ये एक आनंदमय वातावरणसुद्धा निर्माण झाले आहे का त्यांची नाफेडची खरेदी त्यांची नाफेडची खरेदी सुरू झाली आहे. तर आपल्यासोबत काही शेतकरी वर्ग आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. नांदगाव या शहरामध्ये नाफेडच्या खरेदीला सुरुवात झालेली आहे. ते खरेदी विक्री अंतर्गत ही सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी शेतकऱ्यांनी हा माल विकायला आणलेला आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे शेतकरी हा माल या ठिकाणी आणून शेतकरी वर्ग या ठिकाणी आपला शेतीतला माल नाफेडच्या माध्यमातून विक्री करत आहे. तर आपल्यासोबत काही शेतकरी आहे, काय सांगाल तुम्ही?
नाफेडचे धन्यवाद मानतो मी. का हा, धन्यवाद.
धन्यवाद म्हणता.
कारण का बाहेर भाव कमी आहे, नाफेडचे भाव जास्त असल्यामुळे आम्हाला मा नाफेड परवडते बाहेरपेक्षा.
काय बाहेरचे भाव किती आहे आणि नाफेडचे किती आहे?
नाफेडचे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे आणि बाहेरले भाव बत्तीसशे पस्तीसशे या भावातनी चांगला माल आम्ही याच्या अगोदर विकला.
पस्तीसशे.
जेव्हा आमचा टोकनाचा नंबर आला तेव्हा आम्ही नाफेडला माल आणला.
काय सांगाल?
माझं नाव रवींद्र पुंडलिकराव मुरादे, हिवरा मुरादे, तालुका नांदगाव खंडेश्वर. मी आज नाफेडला माल विकायला आणलेला आहे. तर इथं चार हजार नऊशे ब्याण्णव रुपये भाव भेटत आहे, पण बाहेर आहे भाव पस्तीसशे बत्तीसशे चार हजार आतमध्येच आहे. म्हणून माझं म्हणणं आहे सर्व शेतकरी इथं माल आणावा, पण शासनाचे पैसे एक महिना लेट असल्यामुळे काही काही शेतकरी आणू शकत नाही, कारण काही शेतकऱ्याला आजच मजुरी द्यायला पैसे पाहिजे, तो एक महिना रुकू शकत नाही, त्यामुळं नाईलाजानं त्याला बाहेर माल विकावा लागतो.
पण नाफेडमध्ये नंबर लावण्यासाठी काही अर्ज वगैरे करावा लागते का?
हो, अर्ज करा,
काय प्र काय प्रक्रिया आहे?
फॉर्म द्यायला लागते त्याला, सात बारा आठ, आधार कार्डची झेरॉक्स, पासबुकची झेरॉक्स सर्व लावावं लागते. नंतर ते ऑनलाईन झाल्यानंतर आपल्याला नंबर मिळते एक महिन्यानंतर. एक महिन्या नंबर आल्यानंतर विकायला आणावं लागते.
मग तुमचं हे नाफेड केव्हापासून सुरू झालं
नाफेड आता वीस तारखेपासून.
आणि तुमचा नंबर केव्हा तुम्हाला माहीत पडला आला म्हणून?
मला मेसेज आला ना, हो, ऑनलाईन मेसेज, ऑनलाईन काम आहे.
ऑनलाईन आला, म्हणजे ऑनलाईन काम आहे. म्हणजे बघा, शेतकरी वर्गांना नाफेडमध्ये नंबर लागल्यावर ऑनलाईन त्यांना एक अ, मेसेज पण येते आणि मेसेज येत असताना या ठिकाणी शेतकरी वर्गामध्ये एक आनंदसुद्धा निर्माण झाला आहे.
मेसेज
जे भाव बाहेर मिळत नाही ते भाव आम्हाला या ठिकाणी अधिक मिळते, त्यामुळे अधिकाधिक माल शेतकरी वर्ग नाफेडला आणत आहे. पण नाफेडला आणत असताना नाफेडमध्ये जर खरेदी करायची असेल तर अर्जसुद्धा ऑनलाईन करावा लागते असे या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
एक महिना पैशाला वेळ थांबा थांबा एक महिना पैशाला वेळ लागते, त्यामुळे ज्या शेतकऱ्याला समजा परिस्थिती नाही तो आणू शकत नाही इथपर्यंत माल, असं आहे त्यांचं.
आणि विशेषतः काय म्हटलं, तसेच ना नाफेडची खरेदी हे खरेदी विक्री अंत खरेदी विक्री अंतर्गत होते आणि खरेदी विक्रीचे आपल्यासोबत मुख्य साहेब, तुमचं नाव काय आहे?
मी परीक्षित पाटील ढेकेकर, अध्यक्ष खरेदी विक्री संस्था नांदगाव खंडेश्वर.
या ठिकाणी तुम्ही हे नाफेडची खरेदी कुठल्या योजनेद्वारे आणली,
ही हमीभाव योजना आहे दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत केंद्र सरकारची, म्हणजे जी नाफेडच्या मार्फत राबवली जाते आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशन ऑफिस त्याच्या आम्ही सब एजंट म्हणून काम करतो.
काय पाठपुरावा केला तुम्ही? आज नांदगावमध्ये आलेला आहे,
नाही, हा कसा आहे की तुमची भावना शेतकऱ्याविषयी काय आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय की खरेदी सुरू होणं म्हणजे हे शेतकऱ्याचं हित जोपासणं आहे. कारण की आज बाजारभाव पाहिला आपण पंचवीसशे रुपयात इथे जेव्हा हर्रास झाला त्यावेळी नांदगाव खंडेश्वरमध्ये चक्काजाम झाला. काय आज पंचवीसशे रुपये जर त्या शेतकऱ्याला त्या सोयाबीनचे भाव मिळत आहे, ज्या शेतकऱ्याला नाफेड अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये भाव देत आहे, तर साहजिकच आपलंही कुठेतरी कर्तव्य आहे. आमची संस्था ही शेतकऱ्याच्या हितासाठी काम करते आणि शासनानेही त्यांना हमी भाव दिलेला आहे, चांगल्या प्रकारे हमी भाव दिला आहे. आज चार हजार आठशे ब्याण्णव रुपये म्हणजे खूप एक समाधानकारक समाधानकारक भाव आहे काय, आणि त्याचा त्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा यासाठी मी आमचे सर्व संचालक मंडळ.
हे शेतकऱ्यांना जो भाव पाहिजे ते समाधानकारक भाव मिळालेला आहे, बरोबर आहे. आणि
नाही, आता कसं आहे की तुम्ही जसं मी तुम्हाला म्हटलं की सगळ्यात पहिले तुमची भावना महत्त्वाची आहे, शेतकऱ्याविषयी काय आहे काय. आता धामणगावमध्ये थोड्याफार प्रमाणात खरेदी आता सुरू झालेली आहे, हां, पण चांदूर रेल्वेमध्ये अद्यापही सुरू नाही.
नाफेडची झाली का सुरू?
म्हणजे तुमचं जे नियोजन पाहिजे असते, आता जसं शासनाचे सर्क्युलर आले आहेत की पंधरा तारखेपासून आपल्या इथे खरेदी सुरू होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात, मग त्या अनुषंगानं तुम्हाला ज्या ज्या गोष्टी लागतात, कोणाला जागेची अडचण असते, कोणाला काही असते, आता आम्हालाही मध्यंतरी थोड्याफार अडचण,
नाही, कोणी म्हणते बारदाणे वगैरे ते काही अडचण असते का?
बारदाण्याची अडचण म्हणजे आता बघा आमच्याकडे सुरुवातीला बारदाना उपलब्ध होता काय, तरी आम्ही थोडं आम्हाला टेक्निकल जागेची अडचण गेली, तरी मग शासन स्तरावर हा आम्ही मार्गी लावला, पाठपुरावा केला.
त्यामध्ये आम्हाला आमदार प्रताप अडसड, माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार साहेब, माननीय ए आर साहेब यांनी भरपूर सहकार्य केलं.
तुम्हाला सहकार्य केलं.
हां, आणि ही सगळी आपण जी प्रक्रिया आहे, खरेदीची प्रक्रिया जे आम्ही सुरू करू शकलो काय. आणि आज जवळपास आमच्याकडे दोन हजार क्विंटल खरेदी झाली आहे संपूर्ण जिल्ह्यात.
हां, जसं एकोणीसशे मी ऐकलं होतं, एकोणीसशे पोते खरेदी झाली आहे म्हणून,
खरेदी कालपर्यंतचा होता, आज जवळपास इथे सहाशे क्विंटलचा अंदाज आहे.
म्हणजे दिवसेंदिवस वाढत आहे.
म्हणजे बघा कशी परिस्थिती कशी आहे की शेतकरी तुमचा माल नाफेडला द्यायला तयार आहे, फक्त तुम्ही ती सुरळीत कशी पार पाडता, कशी सुरू करता. आता कसं आहे की मी आज एका संस्थेचा पदाधिकारी आहे, काय ही माझी जबाबदारी आहे, मी संस्थेचा अध्यक्ष आहे, त्यामुळं माझी एक जबाबदारी बनते शेतकऱ्याप्रती की मी काहीतरी त्यांच्यासाठी करू काय.
तुम्ही खरेदी विक्रीचे अध्यक्ष आहे ना,
म्हणून आम्ही माझे सर्व संचालक मंडळ आम्ही संपूर्ण म्हणजे त्याचा पाठपुरावा केला शासन स्तरावर म्हणा, तालुका स्तरावर. ते केल्यामुळं काय झालं की हे नियोजन म्हणजे चांगल्या प्र प्रकारे आम्ही करू शकलो आणि ही खरेदी चालू करू शकलो. काय मध्ये आम्हाला अडचणी गेल्या ना, बारदाना आमच्याही जवळ नव्हता. काय आम्ही आमचा आमचा जो काही प्रॉब्लेम होता किंवा जी काही अडचण होती ती वरिष्ठाकडे मांडणे, त्याचा पाठपुरावा करणे, जिल्ह्यात जिथे कुठे उपलब्ध असतील तिथून आणणे. काय त्यावेळी मग आम्ही बाहेरून बारदाना आणला, पण शेतकऱ्याला वंचित ठेवलं नाही, त्याची खरेदी पार पाडली ना आम्ही, सुरळीत पार पाडली. आज आता आम्ही दोन दिवस थोडं बंद ठेवलं, कारण की बारदाना कुठेच नव्हता, दोन दिवस बंद ठेवलं. बारदाना आलेला आहे, तुम्ही पाहू शकता जवळपास आमच्याकडे नऊ ते दहा गाठी आहेत शिल्लक.
म्हणजे एकूण किती बारदाना आलेला आहे?
आता आमच्याकडे सध्या पाच एक हजार बारदाना आहे.
म्हणजे आता तुटवडा पडणार नाही सध्या.
हा बारदाना आमचा जास्तीत जास्त एक दोन तीन दिवस आमची खरेदी चालते आणि त्याआधी आम्हाला बारदाना उपलब्ध होईल, त्याआधी.
म्हणजे तुमचं नियोजन बघा किती, म्हणजे एक म्हणजे संपल्याबरोबर संपण्याच्या पहिलेच तुम्ही एक नियोजन करून ठेवलेलं आहे.
हां, म्हणजे कसं आहे की एक काय एकतर काय झालं की सुरुवातीच्या काळात बाजारात कमी भावात सोयाबीन विकल्यामुळं शेतकऱ्याचं खूप आर्थिक नुकसान झालं आहे आणि इथून पुढेही होऊ नये. गरज ही की आर्थिक गरज केव्हाही पडू शकते, कुठं कोणाला कुठली अडचण येऊ शकते, त्याच्यामुळं त्याला बा नाईलाज असतो, आता हे बंद आहे म्हणून आपल्याला दुसरीकडे जावं लागेल अशी परिस्थिती त्याच्यावर येऊ नये. म्हणजे याचं हे नियोजन आम्ही सगळं व्यवस्थितपणे केल्यामुळं हे सगळं आपण पाहत आहे चित्र. आज जवळपास इथे दोन हजार कट्टे दिसतील तुम्हाला. हे अजून म्हणजे लोड व्हायचे आहेत वेअरहाऊसला, साधारण दोन हजार कट्टे इथे आहेत. आणि अजूनही आपण पाहिलं असेल बाहेर पंधरा ते वीस कास्तकारांचा माल, त्यांचे ट्रक्स बाहेर उभे आहेत. म्हणजे शेतकरी इच्छुक आहे, आणि नाफेडनी दिलेल्या हमी भावाबद्दलही समाधान व्यक्त करत आहे. फक्त हे राबवणे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
राबवणे हा सर्वात महत्त्वाचा एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो विषय या स- खरेदी विक्री संस्थेचे अध्यक्ष यांनी पण नांदगावमध्ये शेतकरी पूर्णपणे आनंदमय वातावरणामध्ये दिसत आहे. एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.